ओम भवती भिक्षां देहि, कृपावलंब करी, काल हर, दुःख हर, क्रोध हर, कष्ट हर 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 महादेव. ओम भवती भिक्षां देहि.
माझ्या पर्णकुटिकेच्या द्वारावर हे स्वर येत आहे. मला जाऊन पाहायला.
माई प्रणाम.
योगीराज, मी सुद्धा तुम्हाला प्रणाम करते.
माई,
आपल्या देहाचं अवलोकन करते मी.
अतिथी दारी आलाय, भिक्षार्थी दारी आलाय, भिक्षा वाडा म्हणतोय.
हा भिक्षा ठीक आहे. अतिथीचं स्वागत करणं आणि दारी आलेला याचकाला भिक्षा वाढणं हे माझं कर्तव्य आहे. तेव्हा क्षणभर तुम्ही थांबा, मी भिक्षा घेऊन येते.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
योगीराज, काय झालं?
माई,
आपल्याला भिक्षा हवी आहे ना? माझ्या भिक्षेचा स्वीकार करा.
माई, मी जरी भिक्षार्थी असलो तरी माझ्या मर्यादा मी जाणतोय. माई, हा तुमच्या आश्रमाचा, हा तुमच्या पर्णकुटीचा उंबरठा आहे आणि हा उंबरठा ओलांडून मी तुमची भिक्षा ग्रहण करू शकत नाही आणि म्हणूनच द्या म्हणतोय.
नाही, मी माझ्या द्वाराचा उंबरठा ओलांडू शकत नाही. तुम्हाला जर भिक्षा हवी असेल ना तर योगीराज कृपा करा, माझा उंबरठा ओलांडून माझ्या या पर्णकुटीत तुम्ही प्रवेश करा, मी तुम्हाला भिक्षा वाढते ना.
माई, मला जर तुमच्या मर्यादेचं उल्लंघन करायला लावत असाल तर एक अतिथी तुमच्या द्वाराहून पुन्हा परत जातोय.
हा,
ओम भवती भिक्षां देहि.
थांबा थांबा योगीराज, थांबा.
मान्य, दारी आलेला याचक जर विनमुख माघारी गेला असेल तर तो मला कलंक आहे. हे मूर्तिमंत पाप आहे. फक्त याचकच भिक्षा मागतोय ना, मग क्षणभर जर मी उंबरठा ओलांडली असेल तर कुठं काय बिघडलं? याचक योगराज, आपल्याला भिक्षा हवी आहे ना? थांबा, मी तुम्हाला भिक्षा वाढते. मी भिक्षा वाढते. नाही, एका स्त्रीच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन त्याचा कुकर्म करणारा नराधम कोण आहेस तू? कोण आहेस तू?
लंकाधीश रावण, हे जनकनंदिनी, हे जनक कन्ये, लंकाधीश रावण तुझ्या समोर उभा आहे.
लंकाधीश रावण,
लंकाधीश रावण.
लंकाधीश रावण, आज तुमच्यासारखं मूर्तिमंत व्यक्तिमत्व माझ्या डोळ्या देखत उभं असताना हे मी माझं दुर्दैव मानावं की सुदैव मानावं?
<laughs> जनक कन्ये, हे तुझा दुर्दैव नव्हे, हे रघुकुलाचं दुर्दैव आहे.
हा, मग रघुकुलाचं दुर्दैव.
आणि हे रघुकुलाचं दुर्दैव तुझ्या डोळ्या देखत तू पाहतेस.
लंकाधीश रावण, तुमच्यासारखं व्यक्तिमत्व, एक तत्वनिष्ठ ब्राह्मण, एक प्रख्यात पंडित आज माझ्या समोर उभा आहे. हे मी माझं सुदैव मानेल असतं, पण तुमच्यासारखं व्यक्तिमत्व साऱ्या ब्राह्मण कुलाला कलंक लावून जर अशी कृती करत असेल तर लंकाधीश हे या सीतेचं दुर्दैव आहे.
जनक नंदिनी, ऐक, माझा जन्म जरी ब्राह्मण कुळात झाला असेल तरी माझी माता कैकसी ही राक्षस कुलीने आणि बापाच्या संस्कारापेक्षा मातेच्या दुधावर माझा जास्त विश्वास आहे.
हा, लंकाधीश, तुम्हाला जरी तुमच्या आईच्या दुधावर जरी विश्वास असला ना, तरी सुद्धा तुम्ही ब्राह्मण कुलातील आहात हे कुणीही खोडू शकत नाही. याच्यासाठी एक प्रकांत पंडित, एक तत्वनिष्ठ ब्राह्मण जर अशी चोराची कृती करत असेल तर सांगा, याचा अर्थ मी काय समजायचा?
हे जानकी, या लंकाधीश रावणाची जर कृती चोराची असेल तर ऐक, जी माझी भगिनी शूर्पणखा, या माझ्या भगिनीचे मी तिथं उपस्थित नसताना, जबाबदार व्यक्ती तिथं नसताना, ज्यानं श्रवण आणि नासिका जिची कापली, ज्याने एका स्त्री देहाची विटंबना केली, ती त्या तुझ्या पतीची, त्या राम लक्ष्मणाची कृती वीराची होती की भेडाची होती?
लंकाधीश, तुम्ही तुमच्या विचारानुसार माझ्या सौभाग्याची कृती जरी झाडाची ठरवला असाल आणि तुमच्या मतानुसार जरी तुमची भगिनी शूर्पणखा हिचे नाक आणि कान छेदलं याच्यासाठी जर तुम्ही प्रभू रामचंद्रांना दोषी ठरवत असाल तर माझ्या प्रभूंच्या न्यायावर माझा विश्वास आहे. माझ्या प्रभूने आतापर्यंत आदळा न्याय कधी केला नाही आणि याच्या पुढे विश्वास करणारही नाही. तुमच्या शूर्पणखेचा तो अपमान नाही तर तिनं केलेल्या विकृतीचं शासन होत.
ती शूर्पणखेने केलेली कृती ही जर तुझी विकृती असेल, ही जर आमची विकृती असेल, तर तुम्हा क्षत्रियांची संस्कृती काय आहे ही मला ऐकायची आहे.
हा, ऐकायचे आहे. आतापर्यंत क्षत्रिय आपल्या कर्तव्यापासून तसूभरही घडलेले नाही आणि म्हणूनच तर ज्यावेळी तुमची भगिनी शूर्पणखा एक विधवा स्त्री असून सुद्धा माझ्या सौभाग्याच्या आणि माझे दीर म्हणजे सौमित्र फौजी यांच्या अभिलाषेनं एक मायावी सुंदर स्त्रीचं रूप धारण करून आमच्या समक्ष प्रकट झाली. का तर त्यांना भुरळ पाडण्यासाठी. मला सांगा, एक लग्न झालेली स्त्री आणि एक विधवा स्त्री असा व्यभिचार करून परपुरुषाला कवटाळण्यासाठी सारे कृत्य करते, मग ही तुमच्या कुलाची शालीनता आहे का?
ऐक, ही माझ्या कुलाची शालीनता आहे की कुटिलता आहे हे तुला आताच पटवून देतो. राक्षस कुलात आमचा जन्म झालाय आणि एक राक्षस स्त्री त्याच वंश वाढण्यासाठी कितीही लग्न करू शकते. याचा अर्थ असा नव्हे माझ्या शूर्पणखेनं जर तुमच्यासाठी प्रेमासाठी जर तुमच्या समोर शब्द टाकला असेल तर त्याची अधिकारी व्यक्ती म्हणून मी होतो. तुम्ही आम्हाला संदेश का पाठवला नाही?
याला सुद्धा कारण आहे. लंकाधीश, तुमची भगिनी शूर्पणखा ही जाणत होती की प्रभू रामचंद्र विवाहित आहेत. त्यापेक्षा त्याही पलीकडे जाऊन सौमित्र भावजी हे सुद्धा विवाहित आहेत. आणि असं असताना एका विवाहित झालेल्या पुरुषाला कवटाळण्यासाठी तुमची भगिनी पुढे सरसावते. मग हा तुमच्या कुलाचा स्वाभिमान तुम्ही समजता?
जानकी, माझ्या कुलावर बट्ट लावू नकोस, माझ्या कुलाला नाव ठेवू नकोस.
लंकाधीश,
अगं ज्या रामचंद्रानं ज्या रघुकुलात जन्म घेतला, अगं तो रघुकुल भूषवण्यासाठी रानावनात फिरतोय की लघु रघुकुलाची कुटिलता वाढवण्यासाठी फिरतोय?
निश्चितच नाही. लंकाधीश, तुम्ही जरी कितीही सांगितलं असाल की मी तुमच्या कुलाला डाग लावते, अहो मी तुमच्या कुलाला डाग लावणारी कोण? तुमच्या कुलाला तुम्ही स्वतःला डाग लावलेला आहे. कारण ब्राह्मण कुळात जन्माला येऊन सुद्धा अशी विकृती तुम्ही जगासमोर ही आता मांडित आहात. मग मला सांगा, ब्राह्मण हे विश्वासाठी गुरु समान असतात. अहो ब्राह्मणाने समाज हा घडवायचा असतो, तो असा बिघडवायचा नसतो. मग तुमच्यासारखं हे तत्वनिष्ठ व्यक्तिमत्व हे असं कृत्य करून जर जगाला हा आदर्श देत असेल तर तुमच्या ब्राह्मण कुळाला डाग निश्चितच तुम्ही लावला.
ब्राह्मणाने घडवायचं असतं आणि ब्राह्मणाने कुठलाही पुरुष बिघडवायचा नसतो.
हा,
मग काय एका क्षत्रियानं एका स्त्रीचे नाग आणि कान कापायचे असतात?
मी तुम्हाला एकच सांगेन की माझ्या प्रभूला शूर्पणखेच्या बाबतीत जे काही केलं हे फक्त आणि फक्त त्याला दिलेल्या दंडाचं शासन होतं.
नुसतं तुझ्या प्रभूनी नव्हे,
पण तरी सुद्धा मान्य करते की माझे प्रभू चुकलेही असतील. माझा विश्वास माझ्या सौभाग्यावर आहे, माझे प्रभू कधीही चुकणार नाहीत. पण तुमच्या विचारानुसार माझे प्रभू चुकलेही असतील. पण मला सांगा, एकानं गाय मारली म्हणून दुसऱ्यानं वासरू मारावा का?
निश्चितच मारावं, निश्चितच मारावं.
निश्चितच.
अगं एकानं जर गाय मारली, ब्राह्मणाने शब्द जपून वापरतोय, कारण नुसती आताच गाय त्याने मारली नाही, तुझे तुझ्या पतीचे पूर्वज त्यावेळीपासून गायी मारत आले, पण अजून आमच्यासारखा कोणी वासरू धरणारा पुढे आला नाही, म्हणून त्यांची चालत गेली.
हा.
ऐक, अरे हा तुझा राम या विश्वात ब्रह्मदेवापासून 40वा. ब्रह्मा, मरीची, कश्यप, विवस्वान, वैवस्वत मनु, इक्ष्वाकू, कुक्षी, विकुक्षी, बाण, अनरण्य, पृथु, त्रिशंको, धुंदुमार, युवनाश्व, मांधाता, सुसंधी, ध्रुवसंधी, भरत, असित, सगर, असुमंजस, अंशुमान, दिलीप, भगीरथ, कुकस्थ, रघु, प्रबद्ध, शंखन, सुदर्शन, अग्निवर्ण, शीघ्रज, मरो, प्रसेक्षोक, अंबरीश, नहुष, ययाती, नाभाग, अजराज, दशरथ आणि 40वा तुझा राम. असं समजू नकोस, अजूनही ही सारी डोकी माझी जागेवर आहे.
लंकाधीश, नुसतं डोकं जाग्यावर असून चालत नाही, पण ज्या डोक्याची बुद्धिमत्ता आहे ना ती वापर करताना सुद्धा त्याचा विचार करावा लागतो.
जनक कन्या,
मला तर आता असं वाटू लागलंय की लंकाधीश, तुम्ही मला म्हणता की माझे प्रभू तक्रार घेऊन तुमच्यापर्यंत यायला हवे होते.
जनक, हा हा
माझे प्रभू तुमच्यापर्यंत तक्रार घेऊन काय येतील?
हा
मग तुम्हाला जर तुमच्या कुलाचा एवढा स्वाभिमान होता तर शूर्पणखेच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुम्ही माझ्या प्रभूपर्यंत का नाही गेला?
हा हा, ही मी वाचाच भरतोय.
पराक्रमाची तुम्हाला किती माहिती
जनक तसं केलं म्हणून मी असं करतोय.
हा.
हे जनक कन्ये, वय ज्या कुणाशी धरावा त्याचा संपूर्ण अभ्यास करावा, त्यांची पायामुळे खणून काढावी.
हा.
तुला काय वाटलं? प्रभू रामचंद्राच्या 40 पिढ्या मला माहिती आहे, तुझ्या बापाच्या माहित नाही.
हा.
अगं तुझा बाप जनक, हा तुझा जनक वंश, आणि त्या तुझ्या जनक वंशात आजपर्यंत तुझा बाप म्हणजे सीरध्वज जमीन नांगरताना नांगराचा फाळ जमिनीला लागला आणि त्याच्यातून कन्या वर आली, आणि तोच तुझा बाप सीरध्वज या भूतलावर 27वा पुरुष आहे. ऐक, ब्रह्मा, मरीची, कश्यप, विवस्वान, वैवस्वत मनु, इक्ष्वाकू, निमी, मिथी, उदावसू, नंदीवर्धन, सुकेतू, बृहन्रथ, महावीर्य, रुद्राक्ष असे पहिले 14 आणि शेवटचे 5 सांगतोय.
कृतिनाथ, सुवर्णरामा, भस्मरामा, महारामा, सीरध्वज असे 5, मधले राहिले 8. त्यांची नावं घेण्यासारखी नाहीत म्हणून घेतली नाही.
लंकाधीश, माझ्या कुळाची प्रचिती सांगण्याची मला गरज नाही, पण त्याही पेक्षा आता तर मला तुमच्या पराक्रमाचं ठोस कारणच कळलेलं आहे. कारण ज्या आधी तुमच्या शूर्पणखेच्या भगिनीच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी माझ्या प्रभूंपर्यंत तुम्ही आला नाही, याचं कारण आता मी तुम्हाला सांगते.
हम्म हा हा
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही पराक्रमी आहात? तुमचे पराक्रम तेव्हा सिद्ध झाले की ज्यावेळी माझ्या स्वयंवर मंडपात तुम्ही उपस्थित होता.
हम्म हम्म
स्वयंवराचा कळस असा होता की जो शिवधनुष्याला प्रत्युच्चा लावेल अगदी त्याच्याच कंठी ही सीता प्रेमाची वरमाला घालणार आहे.
हम्म
आपल्या शौर्याचा आणि पराक्रमाचं टेंबा मिळवण्यासाठी तुम्ही त्या भर स्वयंवर सभेत उपस्थित होतात. आपल्या अहंकारानं मंडित होऊन तो शिवधनुष्य उचलण्यासाठी तुम्ही गेलात, पण लंकाधीश, तो शिवधनुष्य तुम्ही उचलला तो नाही, पण तो शिवधनुष्य तुमच्या उरावर पडला आणि तो शिवधनुष्य तुमच्या उरावर पडल्यानंतर स्वयंवर सभा खदा खदा हसू लागली. मग मला तर असं वाटतं की जे तुमच्याकडं झालं नाही ते माझ्या प्रभू रामचंद्रानं करून दाखवलं. म्हणजे निश्चितच माझ्या प्रभू रामचंद्राचे पराक्रम काय, माझ्या प्रभू रामचंद्राचं शौर्य काय, हे तुम्हाला ज्ञात झालं. मग तुम्ही जर माझ्या प्रभूंपर्यंत न्यायाची वाचा फोडण्यासाठी आला असाल तर तुम्ही तोंड घाशी पडेल म्हणून तुम्ही आला नाही.
जनक कन्या, आता तू शब्द वापरलास तोंड घशी पडाल म्हणून सांगतोय.
हा
तू तुझ्या सर्व स्वयंवरात एकदाच माझं तोंड बघितलं आणि त्याच्यानंतर पुन्हा आज बघते, म्हणजे मध्ये मी काय काय केलं हे तुला ठाऊक नाही.
हा, निश्चितच मला ज्ञात असलं किंवा नसलं, हा
दुसरी गोष्ट, शिवधनुष्य माझ्या उरावर पडलं म्हणून सारी सभा मला फिदी फिदी हसली.
निश्चितच.
अगं हा प्रताप कुणाचा?
कुणाचा कुणाचा प्रताप?
कुणाचा प्रताप हा? कुणाचा प्रताप? तुझ्या बापाचाही नव्हे आणि तुझाही नव्हे. अगं मला माहित आहे, तू एवढी इंग्लिश असताना त्या धनुष्याबरोबर खेळत होतीस. ते धनुष्य उचलून त्या धनुष्याबरोबर खेळत होतीस.
म्हणजे माझे पराक्रम तुम्हाला ज्ञातच आहे.
नाही नाही, त्याच्या पुढे माझे पराक्रम आहे. मी पहिल्यांदा दुसऱ्याचे सांगतो आणि नंतर माझे सांगतो, कारण दुसऱ्याला मोठेपणा देऊनच स्वतःचा मोठेपणा वाढवावा ही माझी पद्धत आहे. हे जनक कन्या ऐक, अगं त्या शिवधनुष्य कुणी निर्माण केलं?
हा,
मयासुरानं. मयासुरानं निर्माण केलं. आणि त्रिपुरासुराचा वध ज्यावेळी होत होता त्यावेळी त्या शंभू महादेवानं घेतलेलं ते शिवधनुष्य त्या महाविष्णूनं फुंकलं. हे कुणाला माहित नाही, हे तुला सुद्धा माहित नसणार. आणि ते फुंकलं म्हणून ते पोकळ झालं.
आणि तुला काय वाटलं, एवढं अवजड मी उचलू शकतो, मग ते पोकळ मी उचलू शकत नाही?
काय
आजपर्यंत हा प्रश्न मी माझ्या मनात ठेवला होता. बऱ्याच जणांनी माझी निर्भत्सना केली, बऱ्याच जणांनी माझी मान खालावी पडावी म्हणून सांगितलं, हे शिवधनुष्य याला उचलता आलं नाही, याला उचलता आलं नाही. अगं मला उचलता येत नाही असं विश्वास काय आहे? माझी डोकी 10 आहे, माझ्या डोक्यात राहत नाही असं या विश्वास काय आहे? ऐक, त्या प्रश्नाचं उत्तर तुला सांगतोय. ते शिवधनुष्य मी उचललं माझ्याकडून का गेलं नाही? कारण मी विवाहित होतो आणि विवाहित असताना सुद्धा माझ्याकडून अधर्म घडू नये, माझ्याकडून कुठली अधार्मिक कृती घडू नये म्हणून भगवान शंकराकडे पार्वतीने कागाळी केली की हे शंभू महादेवा, या रावणानं जर हे शिवधनुष्य उचललं तर याचे परिणाम विश्वासाठी वाईट होतील आणि तो रावण याच्या पुढे गर्वोक्तीनं वावरेल. म्हणून त्या पार्वतीनं ज्यावेळी शिवशंकराला हे सांगितलं त्यावेळी त्या शिवशंकराने, हे कुणालाही माहित नाही हा, फक्त मलाच माहिती आहे, त्यावेळी शिवशंकराने 300 शिवसेवक पाठवले. हे 300 शिवसेवक सूक्ष्म स्वरूपात येऊन त्या धनुष्यावर बसले. आता शिवसेवक ते माझ्या शिवाचा भक्त ते, आणि म्हणून ते 300 शिवसेवक त्या धनुष्यावर बसले असल्या कारणानं ते धनुष्य मला उचलता आलं नाही. मोठेपणा तुमचा नव्हे, माझ्या देवाचा शब्द मी मानला.
लंकाधीश, सत्य काय आणि असत्य काय आणि रहस्य काय हे या विश्वाला ज्ञात नाही, पण विश्व वास्तवावर, फक्त आणि फक्त वास्तवावर विश्वास ठेवते. आणि म्हणूनच तुमच्या असामर्थ्याचं, पराक्रमाचं प्रदर्शन त्या स्वयंवर घडलं. पण शेवटचं तुम्हाला एकच सांगेल, तुम्ही कितीही जरी प्रयत्न केला तरी या सीतेला मिळवण्यासाठी यश तुम्हाला कधीच मिळणार नाही.
काय ते? हे जनक नंदिनी,
माझे प्रभू तेव्हाही पराक्रमी होते, आताही पराक्रमी आहे आणि याच्याही पुढे पराक्रमी राहतील.
ऐक,
आणि म्हणूनच तर या सीतेच्या रक्षणार्थ आपले क्षणाच्या निमित्तानं हे कुकर्म ज्यावेळी तुम्ही केलात, हे ज्यावेळी माझ्या प्रभूंना समजेल ना, त्यावेळी लंकाधीश तुमच्या मरणाची उलटी मोजणी करायला तुम्ही सुरुवात करा, एवढं लक्षात.
जनक तुला मी लंकेत घेऊन जातो नाही, पण या लंकेत तुला कुठे ठेवणार आहे ठाऊक आहे? अरे या त्रैलोक्यात तीन वन प्रसिद्ध आहे. पहिलं म्हणजे इंद्राचं नंदनवन, दुसरं कुबेराचं चैत्ररथवन आणि तिसरं या रावणाचं अशोकवन. निघाले.
नाही, तुम्ही या सीतेला तुम्ही त्रिभुवनात कुठे जरी लपवून ठेवला असाल ना, तरी माझ्या सौभाग्याच्या धनी, माझ्या संरक्षणाचे मित्र
काय?
करपाशी मज बांधा माझ्या, करपाशी मज, करपाशी मज, करपाशी मज बांधा माझ्या. हेतु तुझा कळला, कुटीला काम तुझा कळला, कुटीला काम तुझा कळला. करपाशी मज बांधा माझ्या, करपाशी मज बांधा माझ्या. हेतु तुझा कळला, कुटीला काम तुझा कळला, कुटीला काम तुझा कळला. पापिया थांबा तू आता शिकलो खरं, पापिया थांबा तू, पापिया थांबा तू, पापिया थांबा तू असं शिकलो खरं. आठवण या तुला, आठवण या तुला, कुठला काम तुझा कळला, कुठला काम तुझा कळला. करपाशी मज बांधा, करपाशी मज, करपाशी मज, करपाशी मज बांधा. हेतु तुझा कळला, कुठला काम तुझा कळला, कुठला.
ये म्हणतोय, ये तुझी काय? काय? काय?